गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
केंद्र शासनाने महिलांसाठी विविध नाविन्यपूर्ण योजना राबवल्या आहेत, ज्यामुळे महिलांचे जीवनमान आणि आर्थिक स्तर उंचावला आहे. खासदार धैर्यशील माने यांनीही या मतदारसंघात महिलांसाठी विविध योजना व त्यासाठी निधी खेचून आणून महिलांना समाजात सन्मान मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यामुळे महिलांच्या प्रगतीसाठी नेहमीच पाठीशी राहणाऱ्या धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन पुण्याच्या बहुचर्चित खासदार सौ मेघा कुलकर्णी यांनी केले. शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे आयोजित महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. त्यानंतर त्यांनी इचलकरंजीत निरनिराळ्या ठिकाणी भेटी दिल्या. देशाचे भवितव्य घडवण्यासाठी व मतदारसंघाचा विकास गतिशील करण्यासाठी धैर्यशील मानेंच्या पाठीशी राहण्याचे आवाहन केले. माननीय खासदार निवेदिता माने म्हणाल्या, ग्रामीण भागातील महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतात. त्यासाठी केंद्र व राज्य शासनाने बचत गटाच्या माध्यमातून महिलांना आर्थिक मदत पोहोचवली आहे. महिलांना ST प्रवासात 50% सवलत दिले. महिलांना सक्षम करण्यासाठी कटिबद्ध असलेल्या धैर्यशील मानेंना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी संघटक नीता केळकर यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांच्यासोबत भाजपा जिल्हा महिला आघाडीच्या सरचिटणीस सौ रमा फाटक, जिल्हाध्यक्षा पुष्पा पाटील, नूतन कुमारी, वर्षा पाटील, तेजस्विनी पाटील, डॉक्टर नीता माने, स्वाती पाटील, महादेवी बिराजदार, रागिनी शर्मा, जिल्हा उपाध्यक्षा अंजुम जमादार, माधवी पाटील आदी उपस्थित होत्या.